जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जो कास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात, मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना, माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये ट्रॅक्टर खाली आल्याने तीन लहान बालकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. धुळे जिल्ह्यातील चितोड गावात गणेश विसर्जनाची मिरवणूक सुरू असताना ट्रॅक्टर खाली आल्याने तीन लहान बालकांचा मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. चितोड गावातील एकलव्य श्री गणेश मित्र मंडळाच्या वतीने ट्रॅक्टरवर गणपती बाप्पाची विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली होती. दरम्यान विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विसर्जन मिरवणुकीत शिरला. ट्रॅक्टर पुढे नाचणारी तीन लहान बालकं ट्रॅक्टरच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला असून या दुर्घटनेने सहा जण जखमी झाले आहेत. जखमींना धुळ्यातील भाऊसाहेब हिरे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून ट्रॅक्टर चालक हा मद्यधुंदीत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान संपूर्ण प्रकरणाचा तपास धुळे तालुका पोलीस करत आहेत.
धुळे तालुक्यातील चितोड या गावात ही घटना घडलेली आहे. गणेश जे विसर्जन मिरवणूक होती त्या दरम्यान जे ट्रॅक्टर वापरण्यात आलेलं होतं त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालकं आणि तीन काही त्यापैकी दोन महिला आणि एक पुरुष असे एकूण सहा जण जखमी झाल्याचं आम्हाला कळालं होतं. त्यापैकी जे तीन बालकं आहेत ते दुर्दैवाने मृत झाल्याचं आता नुकतंच या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे आणि जे तीन ॲडल्ट आहेत त्यांच्यावर उपचार सध्या या ठिकाणी हिरे मेडिकल कॉलेज या ठिकाणी सध्या उपचार सुरू आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.